नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रजच्या मंगलमूर्ती महिला भजनी मंडळाचे गणेश मंदिरामध्ये श्रावण महिन्याचे औचित्य साधून शिवलीला अमृत ग्रंथ पारायण व हरिपाठ. सातारा कराड तालुक्यातील उंब्रज येथील मंगलमूर्ती महिला भजनी मंडळाच्या महिलांनी पोलीस लाईन गणेश मंदिरामध्ये श्रावण महिन्याचे औचित्य साधून सात दिवसाचे शिवलीला अमृत ग्रंथ पारायण व हरिपाठ घेण्यात आला होता. या पारायण सोहळ्यास गावातील व मंडळातील महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. पारायणाला बसण्यासाठी महिलांना मंदिरामध्ये जागा अपुरी पडली होती. मंडळातील महिला प्रत्येक वर्षी छोटे मोठे कार्यक्रम घेऊन समाजामध्ये जनजागृतीचे काम करत असतात. मंगळवार जुलै एकोणतीस नागपंचमीचे औचित्य साधून महिलांनी मंदिरामध्ये आनंद उत्सव साजरा केला. असे वेगवेगळे उपक्रम राबवून मंडळातील महिला भारतीय संस्कृती जागृत ठेवण्याचे काम करतात. त्यामुळे मंडळातील महिलांना प्रशासनाचे प्रत्येक वेळी सहकार्य लाभलेले आहे. गुरुवार जुलै एकतीस उंब्रज पोलीस स्टेशनचे एपीआय श्री रवींद्र भोरे साहेब यांच्या हस्ते आरती करून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचे नियोजन केलेले आहे. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे मंडळातर्फे मंडळाचे अध्यक्ष रंजना साळुंखे यांनी सांगितले. इंडिया न्यूज अठ्ठावीस सातारा व sangli जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.